Finally सर्व रेसिपी झालेले आहेत. हा माकुळ मसाला, कोलंबी करी,
बस.
बला बल्यावरती नाही ना?
बलावरती पण ठीक आहे, टाकते कारण झालेलंच आहे आता फायनल.
ओके, आणि हा बला.
त्याचा पण काढ.
तर मस्तपैकी आता आजची मेजवानी झालेली आहे आपली. तर चला आता जेवायला बसूया. गव्हाण मार्केटमध्ये ना, गव्हाण मच्छी मार्केटमध्ये ना गर्दी भरपूर असते. हे बघा, बर्फातली मासली म्हणजे जी समुद्रामधली मासली असते ना ती खायला कमी आहे. बघा इकडे गर्दी किती कमी आहे, पण या साईडला बघा गर्दी किती असणार. या साईडला भरपूर गर्दी असणार. ताई कसं आहे वाटा? 200 रुपयाला वाटा. बोंबील बघा किती मस्त मोठे आहेत. आणि ऑक्टोपस कसं आहे? किती? 500 रुपयाला दोन. 500 रुपयाला दोन. यावेळेस कालवं बघा किती मोठी झाली. 200 रुपयाला एक वाटा कालवांचा. कितीला वाटा आहे ये? 300, 200. ओके, 200 रुपयाला. हे बघा, ये ना खुबे आहेत, भालावरचे खुबे. कसा वाटा आहे? 50 रुपयाला वाटा. 50 रुपयाला वाटा. भालावरचे खुबे. हे बघा ताई, कोलिमचा वाटा कसा आहे? 50 रुपयाला. हा बघा, हा ना तुम्ही कोलिम बघताय, 50 रुपयाला वाटा.
किलशी 200 ना.
किलशी 200 रुपयाला आहे.
यो जावला 50 रुपयाला.
हा
यो जावला 50.
जवला 50 रुपयाचा आणि किलशी 200 रुपयाला. इथे शिंगाले तोडतात ताई, जिवंत शिंगाले आहेत.
जिवंत आहेत बघ मस्त.
वा.
मोठ्या त्यांना का ही बाई, ही जिथे बघ आरत्या ही 100 वाली. ती ती
हा जिवंत शिंगाले.
बला परल्या सगळ्या जित्या.
बाबा बाबा, शिंगाले आहेत रे किती.
सध्या तांबाला बला.
कितीला आहे एक ताई? कोणतेही घेतले 100 रुपयाला का?
नाही, 150 200.
150 200 रुपये असं वाटतंय. ओके,
100 लावाय.
100 रुपयाला पण आहे. हे बघा, ही जिवंत आहे. हा हो हो. अक्का झालं वाटतं शिंगाल्यांचा लागलेला का काय आज? मस्तपैकी तोडली बघा ताईने एकाच झटक्यात शिंगाले अख्खी.
तुम्ही घेतली का? ओके. कुठं तुम्ही? वाल गव्हाण, गव्हाण गावातलंच. ओके. हा बघा, हा चिंबोरा बघताय, खरप्या चिंबोरा आहे का? अच्छा, कितीला आहे?
1000 रुपये सांगितलं ना.
1000 रुपयाला, 800 रुपयाने देणार. बघा पैसे पण कमी.
चांगलं आहे भरलेलं, 800 850 ग्राम आहे तो.
अच्छा,
वजन लय आहे, पावाचा आहे.
असं उचलून दाखवा ना, मी व्हिडिओ बनवतोय. अच्छा, कसं? हा कुर्ली आहे ना?
850 ग्राम.
किती? 850 रुपये.
850 ग्राम कुर्ली आहे.
850 ग्रामची. ओके ओके, मस्त छान वाटतंय. भरलेली वाटतं, छान.
थोडीशी नरम आहे म्हणून ती
या मार्केटमध्ये जर तुम्ही आलेत ना, तुम्हाला वेगवेगळी मासली ना भरपूर भेटेल. म्हणजे जिवंत मासली मिळते इथे, खाडीतली मासली आहे. हे बघा, असं मार्केट लागलेलं असते. त्या साईडला ना समुद्रामधली मासली भेटेल, पण त्या साईडला जेवढी तुम्हाला गर्दी नाही दिसणार ना, तेवढी इकडे गर्दी दिसेल,
काय वाड्यांचा भाव जास्त.
कारण लोकांना जास्त ना जिवंत मासली खायला आवडते, फ्रेश एकदम. हे बघा, इथे शिंगाडे. शिंगाडे कसे देता हो मावशी? शिंगाडे
शिंगाडे 40ला पाव. नाही कमी.
नरम आहेत पण.
आपले संपलं तेवढंच आहे.
आणि तुरीच्या शेंगा कशा आहेत?
त्या 40ला पाव.
40ला पाव. भरलेले आहेत सगळ्या. ऑनलाईन वगैरे होतील का पैसे? नाही, कोण नाही ओळखीचा ऑनलाईन.
वरती चाय पण कोण करत नाही.
राहू दे, चल मग.
नाही का?
नाही भाऊ, नाही.
हा काय पाकट आहे ना? कसं आहे हा? हे 2-3 प्रकारचे पाकट असतात ना. यो कुठला आहे? वाघ्या. वाघ्या का असं टिपके आहेत म्हणून का? अच्छा अच्छा, वाघ्या पाकट बघताय. एक तुकडी कितीला आहे? 200 रुपयाला. याची टेस्ट कशी असते खायला पाकटची? हा चांगली. लोक बोलतात का पहिलेपासून का बोलतात मटणापेक्षा भारी, खरी आहे का गोष्ट ही? हा अच्छा अच्छा अच्छा. आणि हा पाला मासा आहे ना? हा नारबा आहे. ताम कशी देता वाटा तो? 200 रुपयाला वाटा ताम माशाचा. कितीला देता हो एक पीस ताई?
200 वाला आहे, 300, 100.
200, 300 आणि 100. मस्त. किलशा बघा, इथे एनी टाइम तुम्हाला या मार्केटमध्ये किलशा मिळतील हा, मस्त फ्रेश. किलशा कितीला? 200 रुपयाला आहे. 200 रुपयाला एक तुकडी.
नाही.
मस्त लागलंय मार्केट. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे?
कसे आहात?
पाकट.
पाकट आहे, तांब आहे, तो आहे, भल्ला आहे, बागडे.
अच्छा, हा कुठला आहे पाकट आहे ह्यो?
पाकट.
काहीतरी नाव असेल ना?
तेले पाकट आहे.
तेल्या. कसे आहेत ना पाकटांची पण नाव. आता पहिला आपण बघितला तो वाघ्या पाकट होता आणि आता बघितला तो तेल्या पाकट.
टिपक्याचा असते वाघ्या पाकट.
हा
वाघ्या पाकट टिपक्याचा असते, हा प्लेन आहे.
हा प्लेन म्हणून तेल्या.
तेल आहे.
तुम्ही काय बोलताय हे पाकटला नक्की कमेंट करून सांगा. कितीला आहे तुकडी?
100ला.
100 रुपयाला एक तुकडी. ओके.
काय नाही तर
हेकरू
एक आहे.
कितीला आहे हेकरू?
तो 1200ला आहे, तो 1000ला आहे.
अरे वा, 1200 रुपये, 800.
वड्यांचा कोलिमा आहे.
हा बघा, हा कोलिम आहे. कितीला आहे?
50ला वाट आहे, 100ला 3.
50 रुपयाला वाटा आहे, 100 रुपयाला 3. आणि हे पापलेट,
ही 500ला 4 आहे, ती 500ला 3. ताजी पापलेट आहे ती खवल.
वा पापलेट बघा, खवलं बघा, याच्यावर ना समजायचं ताजं आहेत पापलेट आहे.
ताजी आणि
अच्छा,
ताजी पापलेट आहे.
छान, मस्त आहे, मस्त. सुरमई कशी देता हो?
सुरमई अख्खी 1500ची आहे, ती 1200ला द्यायची.
1500 1200. छान आहे, मस्त आहे, पण रेट छान आहेत, कमी रेट आहेत ना आज, कारण हे करूच बरोबर 1200 रुपयाला.
आज जरा कमी रेट आहे. 1200ला.
हे बघा, इथे मांदेली बघताय. ताई कितीला आहे मांदेलीचा वाटा? 50 रुपयाचा वाटा आहे मांदेली. कितीला आहे वाटा ह्यो? लावून येऊन देणार का नाही काय? किती लावणार याच्यामध्ये?
लावायला तर त्याच्यात जमणार नाही.
नाही जमणार,
50.
2 तरी टाका त्याच्यामध्ये, मला पाहिजे.
नाही
हा
दोन नाही दादा,
लागते का नाही राहणार, लागतील बघा. 300 रुपये तर किलो असतं ते.
मग आम्हाला काय जाग्यावर
मग 300 रुपयाने किलोने आणलं तुम्ही, 200 रुपयाला चारच देणार. तर सानूला ना माकूला आवडतोय म्हणून घेतोय. <clears throat> डबलची पिशवी द्या ना, तर पाणी सांडत जाईल सगळा. ऑनलाईन होतील ना पैसे? जिवंत फंटस मासे. हा कुठला आहे?
सकलाय.
सकला का? सकला मासा कसा देतो? सकला कसा देतो? 500 रुपयाला अख्खा. अरे वा, 500 रुपयाला सकला मासा.
जिवंत मासे. नाही, मला काहीच नको, मी व्हिडिओ बनवते फक्त. बोंबील बघा किती मस्त आहेत. बोंबील मासे तुम्हाला हेच मार्केटमध्ये भेटतील हा, एकदम फ्रेश. कितीला आहे?
200ला वाटाय.
200 रुपयाला वाटा. करली, करली मासा कधी खाला नाही, पण नक्की एकदा ट्राय करीन. काटे भरपूर असतात घ्यायला, टेस्टी असते का खायला? तसं पण बोलतात का जास्त काटे मासेला असतात ते चांगलं असते खायला, म्हणून टेस्टी लागते. आणि हे फंटूस मासे बघा, जिवंत आहे मासा.
जिवंत मासे, जिवंत.
कसे किलो देतो हे?
300ला किलो.
300 रुपये किलो. हे बघा बला मासा आणि पाखट, तेल्या पाखट. कसं आहे बला?
100ला.
आणि
हा छोटा 50ला.
50.
करली 200.
ओके. आणि हा वाला
हा मोठा आहे, थोडा पोट फुटलाय म्हणून 100ला देते.
100 रुपये. याच्यातूनच द्या. 150 रुपयाचा द्या, एक 100 रुपयावाला द्या आणि एक 50 रुपयावाला द्या.
150 तर दोन देते तुम्हाला यातले मोठे.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे. हा बल्ला घेतो, बला मासा. खूप दिवसानंतर बला मासा खाणार आहे. हा मासा आहे ना बला मासा, फ्राय करून पण छान वाटते खायला आणि कालवण बनवून पण टेस्टी लागतोय. इंग्लिशमध्ये याला ना रिबिन फिश बोलतात. 150 रुपयाचे दोन. हां बरोबर. कुठले मार्केटमधनं मासले आणतो?
गुलाब.
कुलाबा. भाऊचा धक्का,
भाऊचा.
भाऊचा धक्का.
हा थंडीला खायला चांगला.
थंडीमध्ये खायला चांगलं का?
थंडीमध्ये दोन मासे, करली आणि बला.
अच्छा, करली तर मी आजपर्यंत कधीच नाही खाला.
एक नंबर.
काट्या भरपूर असतात बोलतात म्हणून.
हो, काटे असतात पण खायला एक नंबर.
बघायला लागेल, एक दिवस ट्राय करायला लागेल.
ट्राय करा, ट्राय करा.
पण काटे भरपूर असतात ना, म्हणून थोडासा मेन म्हणजे खाता वेळेला कंटाळा येते, म्हणजे काटे करत बसणार का खाणार.
क्रॉस कापली ना तर काटा व्यवस्थित निघतो त्याचा.
150 रुपयाचे आपण घेतले. Thank you. हे बघा इथे ना सोट कोलंबी आहे. कसं वाटा या? 500 रुपयाला वाटा. वा, मस्त वाटा आहे. आणि पापलेट कसे आहेत?
या हजाराला सहा आहेत.
हजाराला 6. मस्त वाटा आहे. द्या ना मला हा एक वाटा.
आपण कोलंबी घेतो कारण सानूला कोलंबी पण भरपूर आवडते म्हणून सोट कोलंबी घेतो. सोट कोलंबी आहे ना ही? 500 रुपयाची कोलंबी घेतली. Thank you. कालवं कशी देता हो? नाही मला फक्त दाखवा, मला नाही पाहिजे. हां आता वाटतं कालवं स्टार्ट झाली वाटते. तर आता ना Gavhan fish market ना आपण तुम्हाला तर दाखवलं आहे, सोट कोलंबी घेतले, पुन्हा माकुळ घेतलाय सानूसाठी, सानूला आवडते म्हणून, आणि बाला घेतलाय मला आणि स्नेहाला आवडते म्हणून. काय ताडगुले आहेत कसे देता हो? कसे कसे देता? 200 रुपये काय डझन? 12. नाही मी असंच चालवलं तर बरं ताडगुले दिसले म्हणून. हे बघा या मार्केटमध्ये ना भाकरी पण भेटतील तुम्हाला. कसे देता हो? 15 रुपयाला भाकरी तांदळाची. किती मोठी आहे भाकरी, भरपूर मोठी आहे भाकरी. जर खायची इच्छा आली तर भाकरी पण घेणार. पोळ्या पण भेटतात. पोळी कितीला देता हो? 12 रुपयाला. एक नंबर, 12 रुपयाला पोळी. ते पण मस्तपैकी बघा एकदम हा मस्तपैकी गरम गरम पोळ्या बनवून आणलेल्या बघा. म्हणजे या मार्केटमध्ये तुम्हाला मासली तर भेटेलच, भाकरी पण भेटतील, पोळी पण भेटतील. असं मार्केट लागलेलं आहे. चला thank you. तर मच्छी आता रिक्षामध्ये ठेवले, घरी जाता जाता आपल्याला दादा भेटलाय.
घेतली घेतली.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर दादाने आपल्याला ओळख दिला, खूप छान वाटलं. कधीपासून तरी पण व्हिडिओ बघताय?
झाली आता मम्मी बघते माझी आणि मी पण बघतो कधी कधी.
अच्छा, हां हां हां,
झाले मम्मी 7-8 महिने आले बघतो.
7-8 महिने झाले. Okay okay okay. कुठला दादा तू?
मी सिंधुदुर्गचा.
सिंधुदुर्ग, कोकणातला.
हो हो.
अच्छा अच्छा, thank you so much ओळख दिल्याबद्दल. चला तर आता मार्केटमधनं आलोय मी आणि मार्केटमधनं ही रिबन फिश आणली. मस्तपैकी आता साफ करून घेतो, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून पण घेतोय.
त्याच्यात ते आतले ना ते काळा काळा हे पण काढायचं.
हा सर्व मी साफ करून घेणार. मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवतोय काय काय आणलंय ते, माहिती आहे मला. आणि इथे तुम्ही बघतायच की माकुल सानूला आवडतो ना, त्याचं पाणी बघा पूर्ण याच्यामध्ये गेला. मस्त वॉश करून घेतो, साफ करून. आज सानूच्या आवडीचं दोन दोन आणलेले आहेत मी. हे बघा कोलंबी, सोट कोलंबी,
हे समुद्रीची असते का हे पण समुद्रामधली आहे का?
समुद्रामधली सोट कोलंबी. हा समुद्राची कोलंबीला ना पटकन वास मारते आणि जी फार्मची असेल तिला पटकन वास नाही मारत.
हम्म.
चला मी आता हे पटकन साफ करून घेतो. तर मच्छी मस्तपैकी मी साफ करून घेतलेली आहे बघा.
आणि आता स्नेहा स्टार्ट करणार आहे स्नेहाचं काम, म्हणजेच
रेसिपी बनवायचा.
ओके.
या सुरीशी कटिंग कसं करता तुम्ही? बिलकुल धार नाहीये.
मच्छी साफ करायला भारी आहे ती सुरी.
धार नाहीये पण याला.
जी तुला आवडते ती सुरी घे मग, हिरवी ग्रीन वाली.
घेते.
हे बघा, हे माकुल आहे. माकुल मध्ये मस्तपैकी लिंबूचा रस पिळून घेते. दोन्ही याच्यामध्ये कालवण करण्याचा बनवणारच,
बलामध्ये पण टाक. याचं कोळंबीचं ना, मग कसं काल बनवू याचं?
कोलंबीचा कालवण बनवणार आहे. बला भरपूर आहे म्हणून याचा बल्याचा वाटलंच कालवण बनव.
आणि कोळंबीचं काय करू मग?
कोलंबीचं काय करशील?
फ्राय.
फ्राय नको, तुझ्यावरती आहे बघ, कारण बला बघ भरपूर फ्राय करायला होईल नाहीतर मग. आता कोलंबीचा कालवण बनव, बला फ्राय कर. फायनल डिसाईड केला स्नेहाने, बला फ्राय करणार आहे. बला कैसी है तू बला?
मी चांगली बोलाय, तुम्हीच चांगली बोला नाही.
<laughs> नाव तरी कसं आहे ना बला.
तीन तीन डिशेस आणले बनवायला. आता काय बनवायचे काय नाही त्याच्यात पण डिसाईड करायचं आपल्याला.
आणि त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर हवा असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. उद्या नवीन मसाला तयार होणार आहे ना स्नेहा?
राहतच नाही. हो,
आणि आता आपला 12 तारखेला तयार झालेला मसाला out of stock झालेला आहे.
out of stock झाले.
आता उद्याची तारीख किती असणार?
उद्या 16, नाही सॉरी 17, 17.
17. तर उद्या नवीन मसाला तयार होणार आहे आणि उद्या सोमवार आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून फ्रेश मसाला नवीन तयार झालेला आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. मस्तपैकी बला मसाला बघा मिक्स करून घेते मसाल्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे.
आणि बला मासाची एक खासियत आहे की आपण याला रवा आणि तांदळाचं पीठ लावायची गरज नाही पडत.
गरज नाही. हा
असंच ट्राय करायचं, इतका टेस्टी लागते.
हो
जेवढं स्वस्त ना तेवढंच टेस्टी पण आहे.
हा, आता हा 150 रुपयाचा आणले मी, 2 बले आणलेले.
आपण खूप सारे बघा, 3-4 माणसांची फॅमिली जरी असली ना आरामात होईल, सगळ्यांना पुरेल एवढी आहे.
हा हो, तर आम्ही हे जेवण सर्व एक टाइमला नाही जेवणार, तर 2 टाइम जेवणार, आता दुपारी आणि रात्री.
2 टाइम हो.
आणि मग त्यानंतर इथे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे आपण.
अरे चम्मच तेल
काय ना चम्मच हळद, मग त्यानंतर वाटण, आणि मग त्यानंतर माकुळ टाकलेला आहे. आणि मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे माकुळला मसाल्यांमध्ये. आणि इथे कोलंबी टाकते.
कोळंबीची साईज बघा, जम्बो. मी ना आता थोडा बाहेर गेलो होतो, भाकरी आणायला गेलो होतो, कारण कशाला स्नेहाला सारखा सारखा त्रास द्यायचा. ऑलरेडी एवढी मच्छी आणली ना, तिला बनवायला सांगितले. तर आता भाकरी घेतलेल्या आहेत आपण, चला जाऊया. स्नेहाने रेसिपी पण बनवली असते ना एवढ्याला तर सर्व. आता बेल वाजवली नाही का लिचू बघा कशी ओरडेल. <laughs> बाबा बाबा काय सुगंध, तुम्ही खाल्लाच वाटतं. हा काय कोलंबी मग स्किट एक नंबर. स्नेहा काय सुगंध सुटलाय.
काय मच्छी फ्राय, कोळंबी करी, भारी भारी.
लिचू काय सोडत नाही तुला. बाबा बाबा, इसको कहते खाना, असली खाना. हे बघा माकुल मसाला, कोलंबी.
नाही आता जेवायचं आहे.
आता ना जेवायचं आहे आता. आणि इथे तुम्ही बघताय बला, क्या है रे तू बला, बला फ्राय.
तुमच्याकडे आले.
खुश केलास तुम्ही आज मला.
तुम्हाला डेलीच मी खुश करते.
फायनली सर्व रेसिपी झालेले आहेत. हा माकुल मसाला, कोलंबी करी,
बस बल्यावरती पण ठीक आहे, टाकते कारण झालेलंच आहे आता काय ते आपण काढूया.
बला, बल्यावरती नाही ना, ओके. आणि हा बला. तर मस्तपैकी आता आजची मेजवानी झालेली आहे आपली. तर चला आता जेवायला बसूया. आम्ही जेवायला घेतलेलं आहे.
लेचूनी पण भाकरी घेतली तुकडा, जाऊ दे खाऊन.
<laughs> सानू पण चॉपस्टिक्सनी हे करत होतीस ना, खाऊन दाखव ना, खायचा.
मस्त सानू खाते एकदम.
मग पप्पा पहिले ओरडायचे.
मी ओरडायचो, आता नाही ओरडत. तुला जे काय करायचं ते कर बिंदास.
सॉरी, हे चुकून लागलं.
अरे वा.
बघ किती मस्त शिकली उलट ना. आज वाटतं एकदम भारी मेजवानी केलेली, बघ म्हणजे ताट भरलेली आहे.
अलग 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 ना, कालवण भारी आलाय.
वा मस्त.
ट्राय करे एक.
मी Squid नाही खात, नको.
छान झालं.
एक ट्राय तरी करा.
नाही तुला दिला ना बनवून, तू खा ना मला.
पण काय नाही.
काय?
आपला एकच मसाला, अलग अलग रेसिपी, प्रत्येकाचा टेस्ट वेगवेगळा. असं नाही की तुम्हाला एकच टेस्ट मिळते. बघा आपण सगळे फिरवले मसाले, फक्त मसाले म्हणजे कांदा लसूण हे ते तेच आहेत सर्व.
हो.
मसाला पण सेम आहे. जरी तुमच्याकडे घरी पाहुणे येत आहेत, तुम्हाला खूप सारे वेगवेगळे डिशेस बनवायचे आहे, स्नेहाला जसं एक पॅकेट साईडला ठेवा, हळद ठेवा आणि मीठ ठेवा, कुठल्याही मसाल्याची गरज नाहीये तुम्हाला. तुम्ही खूप सारे रेसिपी बनवू शकता.
हा तेच ना. हा
ते त्याच्यासाठी पण खूप चांगलं आहे. जर पाहुणे येत आहे, तुम्हाला घाई आहे, 10 डब्बे खोलायचे नाही आहे, एक मसाल्याचे पॅकेट घ्या आणि वेगवेगळे डिशेस बनवा, एकदम टेस्टी टेस्टी.
हा, एकदम सिंपल ना.
हां
मस्त झालंय. बला फ्राय पण छान झालाय. बला तर भारीच लागते ना टेस्टी, फक्त फ्रेश पाहिजे ना.
कसं लागतं?
तर चला आता आम्ही जेवून घेतो आणि आपण आता या ब्लॉगला एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.